रिपब्लिकन सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या खंबीर नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या प्रगल्भ मार्गदर्शनानुसार ठाणे जिल्ह्याच्या संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्त्यांना ठाणे जिल्हा रिपब्लिकन सेना कार्यकारिणीत समावेश करून जिल्ह्याची जंबो कार्यकारिणी काल 11 ऑगस्ट रोजी प्रदेश अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या उपस्थितीत घोषित करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रवक्ते वसंतराव कांबळे, महाराष्ट्र राज्य सचिव श्रीपती ढोले, रिपब्लिकन वाहतूक सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष बाळू ओव्हाळ आदी मान्यवरांनी यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन सेना ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आबासाहेब चासकर हे होते. ठाणे स्टेशन रोड येथील GG institute of paramedical hall मुख्य बाजारपेठ येथे हा पक्ष पदनियुक्ती प्रमाणपत्र प्रदान सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख मान्यवरांनी उपस्थित जिल्हा कार्यकर्त्यांना समाजातील अन्यायाच्या विरुद्ध लढा उभारणं आणि समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्यायासाठी पक्षी बांधणीबाबत अहोरात्र कष्ट घेणं आणि जागृती करणं याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी रिपब्लिकन सेना ठाणे शहर अध्यक्ष बाबासाहेब येडेकर, रिपब्लिकन सेना कल्याण डोंबिवली अध्यक्ष आनंदराव नवसागरे, रिपब्लिकन सेना नवी मुंबईचे अध्यक्ष वीरेंद्र लगाडे, भिवंडी शहर अध्यक्ष राबिया लोंगे आदी पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छाही व्यक्त केल्या. यावेळी लोकशाहीर बाळासाहेब जोंधळे, वसंत हिरे यांनी महापुरुषांच्या जीवन प्रेरणा आपल्या रचनातून सादर केल्या. धम्मप्रसारक VG Sakpal Guruji, Maharashtra लोकाधिकार समितीचे ठाणे अध्यक्ष धनाजी सुरोसे, पत्रकार प्रतिभा सागरी, पत्रकार चंद्रकांत वाघमारे, ठाणे शहर सचिव गौतम दादूस आदीही यावेळी उपस्थित होते. GG paramedical इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर गौतम गोसावी यांनी काकासाहेब खंबाळकर यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यावेळी स्वागत केलं.
उभं राहायचा प्रयत्न केला असं तुम्हाला दिसेल, पण तसं नाही झालं. ते असं घडलं होतं, ते मुंबईमध्ये उभे राहणार होते. म्हणजे ज्या ठिकाणी राजगृह आहे, ज्या ठिकाणी चैत्यभूमी आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरचं कॉलेज आहे, अशा ह्या सगळ्या गोष्टीमधून आनंदराज साहेब तिथे उभं राहणार होते. त्या पद्धतीचं दिशा काँग्रेसने फसवलं, राष्ट्रवादीने फसवलं आणि तुमच्या शिवसेनेने देखील फसवलं. आणि म्हणून आनंदराज साहेबांनी अशी भूमिका घेतलेली आहे. बीजेपी हे सापनाग म्हणजे एक सापनाग आणि एक नागनाथ आहे, म्हणजे दोघांची अशी भूमिका आनंदराज साहेबांनी सांगितलेली आहे. म्हणजे हे दोघंही आपल्या आता जवळचे मित्र होऊ शकत नाही. आता आपली स्वतःची ताकद आपल्याला निर्माण केली पाहिजे. ती ताकद निर्माण करून आपणच आपले मुहूर्त व्हायचे. आपण आता दीपक सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पुढे वाटचाल करायची आहे आणि वाटचाल करत असताना आनंदराज साहेबांचा मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. माझ्यासारखा एक माणूस रात्रभर झोपलो नाही, जागाच आहे आणि सकाळी जाऊन एक जलधार विधीचा कार्यक्रम उरकला, डायरेक्ट मग भगवान दादाचा फोन आला, वसंतरावचा फोन आला, श्रीपती ढोलेचा फोन आला. मी म्हटलं मी निघालो आणि निघाल्यानंतर डायरेक्ट इथे आलेलो आहे. झोप झालेली नाही मला आणि आता रात्री परत मला औरंगाबादला निघायचं आहे. त्या ठिकाणी एक आंदोलन आहे, त्यासाठी मी निघणार आहे. आता तुमच्यासाठी आंदोलनाचे अनेक प्रश्न आलेले आहेत. संविधानाचा विषय आलेला आहे तुमच्यासमोर. संविधान वाचवण्यासाठी अरविंद साहेबांनी मला आदेश केला. संपूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढला. महाराष्ट्रात पिंजून काढल्यानंतर त्याचं श्रेय घेतलं कोणी माहिती आहे? काँग्रेसवाल्यांनी घेतलं. म्हणजे ते भारत जोडो नावाचं ते निघाले होते ना, आता संविधानाचं ते घोषवाक्य करतात, संविधान की वजह से हम लोग संविधान बचाने के लिए हम लोग सब इकट्ठे होते. म्हणजे अशा पद्धतीने चुकीच्या भूलथापा मारलेल्या आहेत. तेव्हा आता आपण खरे संविधान वाचवणारे लोक आपण आहोत, संविधान वाचणारे लोक आपण आहोत. पण संविधान वाचत असताना आता हाऊसमध्ये जाण्याची तयारी करायची, एवढं तुम्हाला मी सांगतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
दिनांक 1 ऑगस्ट रोजी अमृत आणि कौशल्य विकास विद्यापीठ यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आलाय. या कराराअंतर्गत नवउद्योजकांना प्रशिक्षण देणं हा प्रमुख उद्देश आहे. महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्ती ज्यांना कोणताही विभाग अथवा संस्था अथवा महामंडळ यांच्यामार्फत लाभ मिळत नाही अशा व्यक्तींना यशस्वी उद्योजक बनण्यासाठी आवश्यक कौशल्य, ज्ञान आणि पाठबळ देऊन त्यांना सक्षम करणं आणि स्वावलंबनाला चालना देणं हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. व्यावसायिक उद्योजक घडवण्यासाठी सर्वसमावेशक ऑफलाईन आणि ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येतील. यामध्ये प्रशिक्षणार्थीला वैयक्तिक मार्गदर्शन देण्यात येऊन त्यांना व्यवसाय सुरू करण्यास मार्गदर्शन केलं जाणार आहे. नियमित ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षण दिलं जाईल. तसंच डिजिटल मार्केटिंग आणि इतर मार्गातून त्यांना विपणन सहाय्य देखील देण्यात येणार आहे. आवश्यकता असल्यास इतर शासकीय योजना आणि कर्ज मिळवून देण्यासाठी बँका आणि इतर संस्थांशी समन्वय साधण्याचं कामही करण्यात येईल. अधिक माहितीसाठी अमृतच्या कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा असं आवाहन व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी यांनी केलंय. या योजनेद्वारे अमृतच्या लाभार्थ्यांसाठी स्वयंरोजगार आणि उत्पन्न वाढीच्या संधी निर्माण होतील, तसंच महाराष्ट्रातील MSME क्षेत्राचं बळकटीकरण होणार यात शंकाच नाही असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
ही फार नगण्य आहे, फार कमी आहे. ती साधारणपणे 1%पेक्षा जास्ती नाही आहे, कदाचित 1%पेक्षा कमी सुद्धा असेल. त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या घेतील आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेर सादर होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास 95%पेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे 17 तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे.
राहणार.
नाही, तो तर केलेलेच आहेत. काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते हे प्रशासनाने दुरुस्त करून असे 30-35 हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत.
पण पालकमंत्र्यांच्या सहीने हे फॉर्म वर्णी लागणार ते.
अहो, समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या तिथे, आणि जर आणखी तिथं आणखी कोण दुसरे मंत्री असतील त्या जिल्ह्यातले तर त्यांच्या सह अध्यक्षमध्येच ती समिती स्थापन आहे.
मग लाडकी.
रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार. ते का रिजेक्ट झालेले आहेत, ते कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का, याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा कृपया आपण गैरसमज किंवा अफवा त्या पसरवू.
सीपी टँक येथे साठलेला कचरा उचलून वागळे इस्टेट भागातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी महापालिका प्रयत्नशील आहे. त्यासाठी जादा मनुष्यबळ, जादा गाड्या यांचा वापर करून वेगानं हा कचरा उचलला जावा असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. काल सायंकाळी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सीपी टँक परिसराला भेट देऊन कामाची पाहणी केली. त्याचवेळी या कचरा हस्तांतरण केंद्रातील सगळा कचरा उचलला जाईपर्यंत या परिसरात दुर्गंधी पसरू नये, डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर औषधांची फवारणी करण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळेल असंही राव यांनी स्पष्ट केले. वागळे इस्टेट येथील सीपी टँक येथील साठलेला कचरा उचलण्याचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी करताना उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राणी शिंदे आदीही उपस्थित होते. कचरा उचलण्याची गती आणि त्याची वाहतूक याविषयी डॉक्टर शिंदे यांनी माहिती दिली. स्थानिक नागरिकांनीही यावेळी आयुक्त राव यांची भेट घेऊन कचरा उचलण्यास सुरुवात झाली असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. ठाणे प्रादेशिक रुग्णालयात 10 ते 15 वर्षांपासून कार्यरत असलेल्या 80 ते 90 सफाई कर्मचाऱ्यांची 5 वर्षांची थकबाकी अद्याप न भरल्यामुळे आज त्यांनी तीन हात नाका येथील प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या समोर मानवी साखळी करून आंदोलन केलं. या आंदोलनाद्वारे राज्य सरकार आणि मेंटल रुग्णालयाच्या प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. सफाई कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नसल्यानं त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. त्यांना प्रशासनाकडून धमकावण्याचा प्रयत्नही केला जातोय. जर कोणी कर्मचारी प्रशासनाविरुद्ध तक्रार करायला धजावला तर त्याच्यावर कारवाई केली जाते. याचप्रमाणे कर्मचारी राजवीर चौहान यांना कोणतीही नोटीस न देता कामावरून काढून टाकण्यात आले. मात्र हे प्रकरण लेबर कोर्टात गेल्यावर लेबर कोर्टानं राजवीर चौहान यांना पुन्हा कामावर घेण्याचे आदेश दिले असल्याचे जगदीश खैरालिया आणि सोनी चौहान यांनी यावेळी सांगितलं.
कोर्टाने आमचं पेमेंट वेतन वाढून द्यायची ऑर्डर दिली आहे, तर 2 महिने झाले वेतन वाढून झाली, ऑर्डर देऊन झाली, पण तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावरती काहीच ऑप्शन घेत नाही, काय त्याच्यावर ऑब्जेक्शन घेत नाही. आम्हाला जो हाय मूळ पगार तोच देतात. 8,500मध्ये आता घरं चालतात का कोणाची? तरीसुद्धा आम्हाला तोच पेमेंट आहे. आम्ही किती वेळा झाले, आमच्या सरांनी पण किती वेळा आमच्यासाठी खूप खूप कोशिश केल्या, पण प्रशासन लक्षच देत नाही आमच्याकडं.
काय वाटतं, वारंवार त्या पद्धतीने दरवाढ होते, अनेक पद्धतीने सामोरं जावं लागतो, घरकाममध्ये कशा पद्धतीने पैशांचे वाढ?
सर, आमचं ह्याच्यात घर चालतच नाही. आम्ही किती खूप पीडित माणसं आहे, किती वेळा किती वेळा सांगून सांगून आम्ही वैतागलो आता, पण तरी सुद्धा ती लोक आमच्याकडे लक्ष देत नाही. आता जागोजागी महागाई वाढत चालली, हर एक गोष्टीवर महागाई वाढली, हा विचार करतच नाही इथं. आणि काय उलट बोलायला आम्ही गेलो पेमेंटसाठी, जेव्हा आम्ही पेमेंट मागायला जातो तेव्हा ती लोक बोलतात हा ठीक आहे बघतो करतो, असं करून आम्हाला मागं पाठवण्यात येतो.
राज्य सरकारने कशा प्रकारे हस्तक्षेप करावा आणि तुमचं जे पगार जे थकबाकी आहे ते कशा पद्धतीने काढून द्यावा?
आता जी थकबाकी आहे ती त्या लोकांनी हिशोब करून आमची जी आहे ती देऊन टाकावी आणि सरकारने आमचं सगळीकडे बघावं की आम्हाला किती त्रास होतो. आमच्या पेमेंटने 8,500 मध्ये हा पगार नाही की आम्ही पुढच्या महिन्यात चालू शकतो, जसा पगार येतो तसा संपतो. मग त्यांनी आमचा विचार करून आमचा पगार वाढवून द्यावा आणि जो आमचा हिशोब बाकी आहे तो त्यांनी द्यावा.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे महापालिका आयुक्तांची भेट घेतली असून त्यांनी विविध समस्यांवर चर्चा केली आहे. या भेटीमध्ये त्यांनी कळवा आणि मुंब्रा परिसरातील नागरिकांच्या समस्या मांडल्या आणि आयुक्तांकडून यथोचित सहकार्याची अपेक्षाही व्यक्त केली आहे. आधीच्या महापालिका आयुक्तांनी कळवा मुंब्रा परिसरात प्रचंड सहकार्य केले, त्याचप्रमाणे या आयुक्तांकडूनही आम्हाला तसाच पाठिंबा अपेक्षित असून महापालिकेतील सर्व नगरसेवकांशी आपली भेट बऱ्याच दिवसांपासून झाली नव्हती. त्यांच्या वॉर्डमधील लहान मोठ्या कामांवर चर्चा करण्यासाठी आयुक्तांची ही भेट घेतली असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. काही नगरसेवक सत्तेच्या राजकारणात पैशाचा जुगार खेळतायत, मात्र काही इमानदार लोक आजही पैशांसाठी विकले जात नाहीत असं आव्हाड यांनी सांगितलं. प्रत्येकाला काही ना काही भाव लावला जातो, परंतु जास्तीत जास्त नगरसेवक आजही आमच्याबरोबर असल्याचं त्यांनी नमूद केले. जर पैसा हा राजकारणातला महत्त्वाचा घटक असेल तर समाजाशी नातं संपेल. आपल्याला निधी जनतेच्या कामासाठी हवा आहे, स्वतःच्या घरासाठी नाही, असंही आव्हाड यांनी सांगितलं. त्यांनी सरकारवर आरोप करताना काही व्यक्तींना 50-50 कोटी दिले जातात, परंतु आपल्याला 1 कोटी 1 लाखही मिळत नाहीत. निवडणुका आल्या तरी काहीच फरक पडणार नसून जनता सुज्ञ आहे आणि योग्य निर्णय घेईल असा आव्हाड यांनी विश्वास व्यक्त केलाय.
कोणीही श्रेय घेऊ शकत नाही. मुंब्राच्या जनतेला माहीत आहे की काम कोण करतंय, असंही त्यांनी स्पष्ट केले. पावसाळा संपेपर्यंत चौपाटीचं कामही पूर्ण होईल आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन होईल, असंही त्यांनी सांगितलं. निविदांच्या चौकशीची मागणी आम्ही केली आहे. मागील वर्षभरात अनेक निविदा निघाल्या, त्या कामांवरच निविदा निघाल्या आणि त्यांची बिलही काढली गेली, असंही आव्हाड यांनी सांगितलं. आपलं कार्यालय लोकांच्या हृदयात आहे, रस्त्यावर नाही. त्यामुळे त्यांच्या कार्यालयाचं मोजमाप आपण करणार नसल्याचं अजितदादा पवार यांच्या कार्यालयाबद्दल बोलताना आव्हाड यांनी स्पष्ट केले. शरद पवार सत्तात आहेत का हे स्पष्ट करावं, तुमची भूमिका स्पष्ट करा. फुटबॉल करत समाजाची फसवणूक झाली आहे, त्याचं उत्तर द्या, अशी टीकाही त्यांनी केली आहे. संस्कारक्षम ठाणे बदनाम झाले. विरोधी पक्षातील नेत्यांचा जीव जर धोक्यात येत असेल तर ही राजकीय अराजकता असल्याचं उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं.
विशेष सहकार्याची अपेक्षा आम्हाला ह्या आयुक्तांकडनं पण आहे. त्यामुळे खूप दिवसात सगळ्या नगरसेवकांची भेट झाली नव्हती. त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायची इच्छा होती. त्यांच्या वॉर्डातली छोटी छोटी कामं होती, ती मार्गी लागावी म्हणून आम्ही कमिशनरशी भेटलो.
तर कुठेतरी निधी मिळत नाही असं देखील आता समजलं जातं. त्यामुळे तुमचे जवळचे नगरसेवक ते आता शिंदे गटात गेलेले आहेत, त्यामुळे अजितदादा गटात गेलेले एक महायुतीमध्ये.
अजितदादा गटात गेलेले आहेत. ते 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 ठीक आहे, तो पैशाचा जुगार खेळणारे लोक आहेत ते. सत्तेच्या राजकारणात सध्या महाराष्ट्रात पैशाचा जुगार खेळला जातोय. पैशाच्या जुगारावरती काही जण जातात, पण काही इमानदार लोक आजही पैसे घेऊन विकले जातात. पैसे घेऊन विकणाऱ्यांची जातच वेगळी असते. आणि जास्त नगरसेवक आजही आमच्याकडे आहेत. प्रत्येकाचा भाव लावलाय, त्या भावावरती विकले जात आहेत. मला त्याच्याबद्दल काही बोलायचंच नाही.
जितेंद्र.